हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपली या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मला माहीत आहे तुम्ही स्टोरीची खूप आतुरतेने वाट पाहत आहात, पण लवकरच या स्टोरीचे भागही पूर्ण होणार आहे, त्यामुळे रोज पाहत राहा. मिताली, खूप खूप thank you तुला. तुझे उपकार राहतील माझ्यावर नेहमीच. माझ्या नातीला माझी खरी ओळख करून दिली आहेस आज तू. तुला कल्पनासुद्धा नाही केवढं मोठं सुख माझ्या पदरात टाकलंयस. सदैव सुखी राहा. त्यांनी डोळे पुसतच फोन बंद केला. झालेल्या दिलेल्या जखमा पुसून भरून काढण्याचे सगळ्या बाजूने प्रयत्न सुरू होते. सगळ्यांचे सगळे प्रयत्न तिला दिसतही होते. पण खरंच सगळे एवढ्या लवकर सुरळीत होण्यासारखं होतं का? अगं साधना, रडू नकोस, आप्पा म्हणाले. आप्पा, असं आणखीन किती दिवस अनिकाला मितालीला असं दुरून फोनवर बघावं लागणार मला? मला हव्या आहेत त्या दोघी इथे आपल्या घरात आपल्यासोबत. साधना, तुझ्या भावना कळतात मला, पण सध्या तरी आपल्याला वाटच बघावी लागणार बघ. आणि तिने जो सहा वर्षांचा वनवास सहन केलेला त्याच्या तुलनेत ही प्रतीक्षा काहीच नाहीये. तेव्हा जरा धीराने घे, सगळं ठीक होईल लवकरच. मितालीने फोन ठेवल्यावर रात्रीचं जेवण त्या तिघांनी सोबतच केलं. ती तर शांतच होती. एकटी अनिकाचीच बडबड सुरू होती. अद्वैत मात्र तिला पूर्ण साथ देत होता. ही अशी बडबड कितीतरी दिवस मिस केलेली त्याने. जेवण झाल्यावर त्याने दोघींनाही त्यांची औषधं दिलीत. अनिकाला त्याने मितालीच्या बाजूला झोपवून दिलं. तुझ्यासाठी मी बाजूची रूम रेडी केलेली आहे, तू आराम कर, मिताली अद्वैतला म्हणाली. नाही नको, मला जरा काम आहे ऑफिसची महत्त्वाची. तू आराम कर, मी थांबतो इथेच, अद्वैत मितालीला म्हणतो. एरवी कधीच कुणाच्या घरी न थांबणारा तो आज तिच्यासाठी आणि अनिकासाठी अन्वयच्या घरी थांबलेला, तेही स्वतःहून. त्याची काळजी आणि प्रेम प्रत्येक कृतीतून दिसत होतं. तो चुकला होता, पण तिचं प्रेम त्याला माफ करण्याएवढं मोठ्या मनाचं नक्कीच होतं. तरीही काही गाठी अजून उ उकलल्या जात नव्हत्या. मनावरचे व्रण धूसर व्हायला वेळ तर लागणारच होता. ती तिच्या रूममध्ये गेली आणि तो हॉलमध्ये तसाच काम करत बसला. जरा वेळाने त्याने आत येऊन पाहिलं तर मिताली आणि अनिका दोघीही झोपलेल्या. त्याने दोघीचीही पांघरून नीट टाकून दिली आणि कपाळावरून हात फिरवला. कर्टन्स बंद करून तो बाहेर आला.
आणि तिथेच हॉलमध्ये त्याचं काम करत बसला. इकडे अन्वय, शिवानी, जया आणि सुधा मावशी जेवायला बसलेले. अन्वय मुद्दामूनच शिवानीच्या बाजूच्या चेअरवर बसला. हा बोल ग मावशी, सकाळी कशाबद्दल बोलत होतीस तू? जया म्हणते, अगं अन्वय लग्न करायचं म्हणतो आहे. अरे वा, ही तर किती आनंदाची बातमी आहे. आता जया काकू म्हणतात, हो पण तुझ्या परमिशनची गरज आहे ना. त्या बोलतात, माझ्या परमिशनची म्हणजे कळलं नाही मला, आणि एवढ्या छान कामाला मी का नाही म्हणेल. जया काकू त्या मावशीला म्हणतात, अन्वय आता तूच सांग बाबा हिला. काकू ॲक्च्युली मला माझ्या आणि शिवानीच्या लग्नासाठी तुमची परमिशन हवी आहे. हे बोलताना त्याने शिवानीचा हात घट्ट पकडलेला असतो. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं, पण त्याने डोळ्यांनीच तिला धीर दिला. अन्वयचं ते बोलणं ऐकून जयाने हातातला चमचा खाली ठेवला. म्हणजे याचा अर्थ शिवानी आणि अन्वय दोघेही आवडतात एकमेकांना, प्रेम आहे त्यांचं. फक्त आता तुझ्या तोंडून तथास्तु ऐकायची आहे. सुधा मावशी तिला म्हणतात. त्यावर जयाचा चेहरा जरा गंभीर झाला आणि त्यांनी शिवानीकडे पाहिलं. शिवानी, हे काय ऐकते मी? जयाने आवाजात जरब आणत विचारलं. सॉरी आई, म्हणजे मी तुला. शिवानी जरा घाबरतच म्हणाली. जया, अगं तिला का रागवतेस? एक मिनिट मावशी. जयाने परत मोर्चा शिवानीकडे वळवला. हे सगळं सुरू होतं माझ्या मागे, मी तुझ्यावर विश्वास टाकल्यावर. अन्वय मात्र अगदी शांत होता. <clears throat> आई प्लीज ना, तू रागवू नकोस. शिवानीच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलेलं. तसं त्या हसल्या आणि त्यांनी तिला जवळ घेतलं आणि अन्वयकडे पाहून म्हणाल्या, अन्वय, हे असं चोवीस तास पाण्याचा नळ डोळ्यात असणारं आमचं ध्यान तुला चालणार असेल तर बघ बाबा, माझी काहीच हरकत नाही. तसं शिवानीने मान वर करून पाहिलं. आई म्हणजे तू? रडता रडता रागवली ती आता आईवरती. हो, तू सांगितलं का मला स्वतः? मग मी नाही थोडीशी फिरकी घेणार तुझी तर कोण घेणार? जया काकू आता इथे शिवानीला म्हणतात, जया घाबरवलंस तू पोरीला. फक्त पोरीला? मावशी पोराकडे बघा ना, तो घाबरला का जरा सुद्धा? याला म्हणतात विश्वास. हिच्या मनातलं मला आधीच माहीत होतं, पण अन्वय त्याच्या मनात काय आहे याची कल्पना नव्हती. आता दोघांनीही एकमेकांवरचं प्रेम व्यक्त केलं, मग प्रश्नच मिटला. माझ्या शिवानीला अन्वयसारखा मुलगा शोधूनही सापडणार नाही.
Thank you काकू. काकू नाही, आई म्हण आता. जया काकू म्हणतात. हो आई. इनफॅक्ट मी खूप लकी आहे की मला शिवानीसारखी निर्मळ, साध्या मनाची, माझ्यावर खूप प्रेम करणारी मुलगी भेटली. तो शिवानीकडे पाहून म्हणाला. तसं ती आणखीनच आईजवळ सरकली. काय मावशी, मग कधीचा मुहूर्त काढायचा? त्यानंतर लवकरात लवकरचा. पण आई गेल्यावर, मी गेल्यावर तू एकटी? शिवानी बरोबर बोलते आहे. तुम्ही पण तिकडेच मुंबईला शिफ्ट व्हा आता. आश्रमाची, ऑफिसची कामं बघायला माणसं आहेत आपल्याकडे. अन्वय अन्वय म्हणाला. तर काम पाहायचं म्हणून नाही रे, पण इथली माणसं, हा आश्रम माझ्या आयुष्याचा भाग बनली आहेत आता. एक शिवानीचीच जबाबदारी होती, पण तीही उतरल्यात जमा आहे. अण्णांनी खूप मेहनतीने सुरू केला होता हा आश्रम आणि शिवानीच्या वडिलांनाही खूप आवड होती समाजकार्याची. त्यांचाच वसा समोर चालू ठेवायचा प्रयत्न करत असते मी. त्यामुळे हे असं सगळं अर्ध्यावर सोडून यायला नाही जमणार मला. जया काकू म्हणतात. बरं, जशी तुमची इच्छा. अन्वय त्यांच्या मनापासून व्यक्त केलेल्या इच्छेचा मान ठेवत म्हणाला. हो, पण तुम्हा दोघांची पिल्लं झाली की मग येईल ना त्यांना खेळवायला. जया काकू म्हणतात. आई म्हणत शिवानी आणखीनच लाजून जयांना बिलगली. सकाळी मितालीला जाग आली तर बरं वाटत होतं. काल अद्वैतने जबरदस्ती जेवायला लावलेलं आणि शिवाय औषधही घ्यायला लावलेली, पोटात गेलेलं. त्यामुळे बराच फरक पडला होता. हलकासा थकवा होता पण ताप नव्हता. तिने उठून बाजूला बघितलं तर अनिका झोपलेली होती. काल अद्वैतच्या कुशीत किती छान झोपलेली ती. तिने झुकून अनिकाच्या कपाळावर ओठ टेकवले. अंगावरचं पांघरूण काढलं आणि पहिले अद्वैतला बघायला बाहेर आली तर तो सोफ्यावर तसाच झोपलेला होता. त्याला तसं झोपावं लागलं म्हणून वाईट वाटलं तिला. तिने सोफ्यावरची पिलो व्यवस्थित लावली आणि आतून पांघरूण आणून त्याच्या अंगावर टाकलं. तिथून उठायला जाणार पण पावले तिथेच थबकली. किती वर्षांनी त्याला एवढं जवळून पाहत होती ती. आतून त्याला होणारा त्रास आणि थकवा चेहऱ्यावर साफ दिसत होता. आपल्या हातून झालेल्या चुकीचा कितीतरी पश्चाताप होत होता त्याला.
तिच्यासाठी झुरणारं त्याचं हृदय, मन तिलाही जाणवत होतं. कितीही वाटलं तरी हा दुरावा संपवता येत नव्हता. तिच्याही नकळत तिचा हा हात समोर सरकला त्याच्या केसांमध्ये. त्या दोघांमध्ये सहा वर्षांपूर्वी असणारं सगळं काही जशास तसं होतं. तेवढंच प्रेम, तेवढीच ओढ, कदाचित आता जास्तच तीव्र झालेली. ती खाली झुकून ओठ त्याच्या कपाळावर टेकवणार तोच त्याने हालचाल केली आणि तिने विजेच्या वेगाने आपला हात झटकन मागे घेतला आणि तिथून उठून आत निघून गेली. आज जरा बरं वाटत होतं म्हणून तिने स्वतःच्या हाताने अनिकासाठी आणि अद्वैतसाठीही त्यांच्या आवडीचा शिरा करायची तयारी केली. तुपात रवा छान भाजून घेतला. अनिकाला आवडतात म्हणून बदामाचे भरपूर काप करून घेतले. अद्वैत रात्री बराच उशिरा झोपला. काल दिवसभर जास्त काम झालं नव्हतं म्हणून ते सगळे तो रात्री आटोपात बसलेला. त्यामुळे सकाळीही लवकर जाग आली नाही. सकाळी साधनांच्या फोनने त्याची झोप उघडली. हॅलो आई. अद्वैत झोपला होतास का रे? हं, रात्री उशीर झाला ना म्हणून. बरं, मिताली आणि अनिकासाठी फोन केला होता तुला. नीट झोपली ना काल ती? अद्वैतला साधनाही विचारते. हो, झोपली. बरं आई, मी तुला फ्रेश होऊन नंतर करतो जरा वेळाने फोन. आणि माझे कपडे तेवढे सदूच्या हाताने पाठवून दे इकडे. बरं चालेल, आई म्हणते. त्याचनंतर आईशी बोलून त्याने फोन ठेवला तर लक्ष अंगावरच्या पांघरुणाकडे गेलं. ते पाहून एक छान अशी स्माईल आली चेहऱ्यावर. तिचं त्याच्यासाठी जरासं काही करणंही खूप काही होतं त्याच्यासाठी. त्याने आळस देत एक दीर्घ श्वास घेतला तर लगेच कातखसंग सुवास शिरला. मितालीने रवा भाजून ठेवलेला तोच सुगंध दरवळत होता सगळीकडे. अनिकाला उठवायला म्हणून ती रूममध्ये गेली तर ती छान गाढ झोपलेली. मग उठायची इच्छा झाली नाही. तिने केसांचा टॉवेल सोडला आणि केस वाळवत आरशासमोर उभी राहिली. आवाज आला नाही म्हणून अद्वैतची पावलं आपोआपच अनिकाच्या रूमकडे वळाली. अर्थात मितालीला बघायचीही ओढ लागलेली होती डोळ्यांना. त्याने दारातूनच आत पाहिलं तर मिताली केस पुसत आरशासमोर उभी होती. कमरेपर्यंत रुळणारे केस, किती आवडायचे त्याला ते. आधीपेक्षा जरा जास्तच बारीक झालेली ती. तिने फिक्या निळ्या रंगाची साडी घातलेली. तिचं ते साधं सोज्वळ रूप डोळ्यात भरून घेत तसाच उभा होता तो.
समोर जाऊन तिला मिठीत घेण्याची तीव्र इच्छा झाली. एवढे वर्ष धगधगणारी विरहाची आग तिला मिठीत घेऊन शांत करावी, शमवावी असं वाटलं. पण त्याने मनाला आवर घातली. तिची संमती असल्याशिवाय कुठलंच पुढचं पाऊल टाकणार नव्हता तो. अनिका उठली तसं तिच्या आवाजाने मिताली तिच्या जवळ जाऊन बसली. Good morning. Good morning mamma. त्यानंतर काल मला ताप आलेला, त्याच्यामुळे माझ्या पिल्लूला जवळच घेता आलं नाही गं. अनिकाला मांडीवर बसवत तिने कुरवाळतच it's okay mamma. अद्वैत होता ना, त्याने मा त्याने माझे तुझ्यासारखेच लाड केलेत. I like him so much. Anika मितालीच्या गळ्यात हात टाकत म्हणाली. अद्वैत दारातूनच त्या दोघी मायलेकींचं बोलणं ऐकत होता. त्या दोघींच्या जगात त्याच्यासाठी जागा कधी होणार याची वाट पाहत होता. Good morning my princess, त्याने आत येत म्हटलं. त्याचनंतर मात्र तुला कसं वाटतंय आता? ताप तर नाही ना? त्याने तिच्या कपाळावरती हात ठेवला. त्याचा स्पर्श, त्याच्या हाताचा उबदार स्पर्श, त्याची काळजी आणि त्याचे प्रेम असलेला स्पर्श. आता ताप नाहीये, बरं वाटतंय मला. हो, पण बरं वाटतंय म्हणून दगदग करू नकोस. शिरा केलाय तेवढा पुरे आहे. त्यानंतर आता इथे मम्मा तू शिरा केला? ही जी मी अनिका आहे ती विचारू लागते. हो, तुला आवडतो ना? आव अद्वैतला सुद्धा शिरा खूप आवडतो. अनिकाने माहिती पुरवली. हो माहिती आहे मला, तुम्हा दोघांसाठीही केला आहे. चला फ्रेश व्हायला. आज अद्वैत रेडी करणार अनिकाला, म्हणत तो अनिकाला उचलून ब्रश करायला घेऊन गेला. मितालीने ब्रेकफास्ट टेबलवर स्टाफच्या मदतीने ब्रेकफास्ट सर्व करून घेतला. तुझ्या हाताची चव आजही तशीच आहे, शिऱ्याचा चमचा तोंडात टाकताच तो म्हणाला. त्यावर तिने स्माईल केली. तुझी बरीच कामं पेंडिंग असतील. इथून घरून नाही होणार. तू आज ऑफिसला गेला तरीही चालेल. मी बरी आहे आता, मिताली त्याला म्हणाली. तू ऑफिसच्या कामाचं टेन्शन नको घेऊस, ते मी मॅनेज करेन. आणि माझं बोलणं झालेलं अन्वयसोबत, ती दोघं उद्या येतील, तो शांतपणे तिला म्हणाला. त्याच नंतर मात्र आता इथे तेवढ्यात अनिकाचं लक्ष दाराकडे गेलं आणि ती बसल्या जागेवरच ओरडली आणि धावतच दाराकडे पळाली.
आप्पा आजोबा. आजोबांनी तिला उचलून घेतलं. तिला आजोबा आलेत म्हणून खूप आनंद झाला. तुम्ही कशाला त्रास करून घेतला? मी सांगितलं होतं ना सदूला, त्याने आणलं असतं माझे कपडे वगैरे, अद्वैत म्हणाला. अच्छा, म्हणजे तू अनिकासोबत इतका वेळ थांबायचं आणि आम्ही नाही? This is not fair, आजोबा अनिकाकडे पाहत म्हणाले. त्याच्यानंतर अरे वा शिरा, मज्जा आहे बाबा एका मुलीची आणि मुलाची सुद्धा. खूप टेस्टी आहे, तुम्ही खाऊन बघणार? नाही अनिका, आजोबांना शुगर आहे, अद्वैतच्या आधीच मिताली म्हणाली. क्षणाचाही विलंब न करता. तिच्या वाक्याने अद्वैत आणि आजोबांनी तिच्याकडे पाहिलं. एवढ्या वर्षानंतरही तिला व्यवस्थित लक्षात होतं सगळं. ती विसरलीच कुठे होती. समाधानाचं आणि सुखाचं हसू आलं आजोबांच्या चेहऱ्यावर. आज एक चमचा शिरा तर बनतोच मिताली तुझ्या हाताचा, ते मितालीला म्हणाले. पण तेवढाच हा, प्रॉमिस, फक्त हा तेवढाच. तिची ती हक्काने काळजी करणं सुखावून गेले त्यांना. आजोबा, तुमच्यासाठी काय बनवू? तिने विचारलं. त्यानंतर आता इथे काही नको, बस आराम कर तू. माझी सकाळची औषधं होती, सकाळी ब्रेकफास्ट करूनच निघालो मी, आजोबा मितालीला म्हणतात. आजोबा, आपण खेळायचं का? हो खेळूयात ना, तुझं खाऊन झालं की मग, आजोबा अनिकाला म्हणतात. सगळ्यांचा नाश्ता झाल्यावर अद्वैतने आठवणीने मितालीला तिची औषधं दिली. आणि त्याचनंतर मात्र आता इथे मिताली, उद्या अनिकाला डॉक्टरांकडे जायचं न्यायचं आहे चेकअपसाठी, सकाळी निघूयात. मी साडेदहाची अपॉइंटमेंट घेतली आहे. आणि त्याचनंतर ती आज फोन करून तेच करणार होती, पण तिच्या आधीच अद्वैतने सगळं अरेंज केलेलं महत्त्वाच्या होत्या. आजोबा आणि अनिका एकमेकांसोबत खेळण्यात गुंग होते. अन्वय म्हणाला त्याप्रमाणे काल तो जया काकूंशी म्हणजेच शिवानीच्या आईशी बोलणार होता आणि तिथे काय झालं हे जाणून घेण्यासाठी मितालीने त्याला फोन लावला. आणि त्याचनंतर मात्र आता इथे मिताली, तुला फोन करणारच होतो, आता कशी आहेस? तर मी बरी आहे, पण मला पहिले सांगा काल काय झालं? तुम्ही बोललात जया काकूंशी?
आता इथे मितालीलाही वाटतं की काय बोलले असतील, तर अन्वय बोलतो की हो बोललो, पण पण काय? पण हेच की त्या तयार आहेत लग्नासाठी, त्यांचं काहीच ऑब्जेक्शन नाहीये. वा अन्वय, मला तर आधीच माहिती होतं की त्या तयार होतील म्हणून. शिवानी खुश असेल ना? तर अन्वय म्हणतो की हो, खूप खुश आहे ती आणि तिला पण फोन करते जरा वेळाने. मिताली मिताली अन्वयला म्हणते चालेल. अद्वैत? हो अद्वैत आहे इथेच आणि आजोबा सुद्धा आहेत, आलेले आहेत. अनिका खेळते आहे त्यांच्यासोबत. गुड. मिताली, मला वाटतंय तू सुद्धा एकदा पॉझिटिव्हली विचार करावा सगळ्या गोष्टींचा. झालं गेलं विसरून जावं, एक नवीन सुरुवात कर. अद्वैत किंवा त्याचे घरचे तुला कधीच काही म्हणणार नाहीत किंवा फोर्सही करणार नाहीत. तू जोवर स्वतः निर्णय घेत नाहीस तोवर वाट बघतील ते तुझी. पण मिताली, एवढे दिवस लांब राहिलेलं सुख आता डोळ्यांसमोर आहे, तर का डोळे झाकून घ्यायचे आपण? एवढे वर्ष तुझ्यापासून, अनिकापासून दूर राहून त्यानेही एक प्रकारची शिक्षाच भोगली आहे ना? अन्वय, मला कळतंय सगळं, पण तरीही ते दिवस, त्या सगळ्यांचं बोलणं आठवलं की पायात ताकद उरत नाही समोर पावलं टाकायला. तर त्याच नंतर मिताली, तुझं म्हणणं कळतं मला, पण भूतकाळ आठवत भविष्याकडे वाटचालच करायची नाही का? नीट विचार कर स्वतःचा आणि अनिकाचा सुद्धा. तू आणि अद्वैत एकमेकांशिवाय अपूर्ण आहात आणि तुम्हा दोघांशिवाय अनिका. बरं, ठेवतो मी फोन. मला खात्री आहे माझ्या बोलण्याचा तू पॉझिटिव्हली विचार करशील. उद्या सकाळी मी आणि सुधा मावशी येऊ तिकडे, तोवर अद्वैत थांबेल तिथेच. बाय म्हणत त्याने फोन डिस्कनेक्ट केला. मिताली बराच वेळ अन्वय जे म्हणाला त्याचा विचार करत बसलेली. खरंच तर म्हणाला तो. भूतकाळात घडलेलं आठवून भविष्याच्या वाटा का अडवून ठेवायच्या? तिने अनिकाकडे पाहिलं. ती आणि आजोबा गुंग होऊन एकमेकांसोबत खेळत होते. या वयात त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख होतं ते. अनिकाला तिचे हक्काचे आजी आजोबा, पणजोबा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचे वडील, तिचे डॅड, सगळं मिळायला हवं. आणि हे सारं तिच्या एका निर्णयावर अवलंबून होतं. अद्वैत काम करत असतानाच त्याचा अथर्वचा फोन आला. हा बोल रे. अरे मितालीला ट्राय करत होतो पण तिचा फोन लागला नाही. आता तू तिथेच आहेस म्हटल्यानंतर तुला फोन करावा म्हटलं.
तर इथे तो बोलतो, तुला कोणी सांगितलं? नितेशने. हो. आता कशी आहे तिची तब्येत? बरी आहे आता. जरा फोन देतो का तिला? अथर्व म्हणतो. हो. तो उठून आत आला तर मिताली विचारात हरवलेली दिसली. मिताली, अथर्वचा फोन आहे. त्यानंतर मात्र आता इथे मिताली फोन घेते. तिने हातात फोन घेतला. हॅलो अथर्व. मिताली, कशी आहेस? ठीक आहे. तू सांग, तू कुठे आहेस? सध्या पुण्याला आहे. परवापर्यंत येईल मुंबईला आणि नंतर सम समोरचे सहा महिन्यांसाठी यू एस एला जायचं आहे. काही महत्त्वाचे प्रोडेक्ट प्रोजेक्ट आहेत. Mitali, it's a big opportunity for me. आणि हे सगळं तुझ्यामुळे आणि अद्वैतमुळे शक्य झालं. काहीतरी अथर्व, तुझं तुझंही सगळी तुझी मेहनत. त्यात आम्ही कुठून आलो मध्ये? तसं नाही गं, तुझ्याकडूनच अभ्यास करायला शिकलो मी. कॉलेजमधले कितीही लेक्चर्स सुरू असले तरीही माझ्यासाठी माझी गुरु तूच होतीस. तर आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.